नमस्कार. महाराष्ट्र काव्यरत्न पुरस्कारासाठी तथा बहुभाषिक कवी संमेलनासाठी मी माझी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे वधस्तंभ. कवितेचं शीर्षक आहे वधस्तंभ. सादर करते. अपराध इथे अमर्याद अभाव वधस्तंभांचा, अपराध इथे अमर्याद अभाव वधस्तंभांचा, संपत चाललाय अर्णव तो भावनांचा. भ्रष्टाचार अत्याचार नामी असुर जगात अवतरले, भ्रष्टाचार अत्याचार नामी असुर जगात अवतरले, माणूसरूपी गोचिड आता रक्तासाठी आसुसले. इथे पगडा भारी पापाचा, इथे पगडा भारी पापाचा, सर्वत्र शोध पुण्याचा. राहिले स्तब्ध वधस्तंभ खेळ पाहुनी दुष्टांचा. वधस्तंभही थकले अंती, ते वधस्तंभही थकले अंती, एकेकाळी रक्तासाठी तहानलेले, पाहून जगाची दुर्दशा आपोआपच विरघळले. नाही तहान वधस्तंभांना रक्ताची, नाही तहान वधस्तंभांना रक्ताची, माणसांच्या जीवाची. सर्व काही त्याग करून पर्वा त्यांना जगाची. वधस्तंभही सांगतायत, ते वधस्तंभही सांगताय, सुधार आता माणसा, तूच वंशाचा दिवा, होऊ नको दूत अपराधांचा. तूच वंशाचा दिवा, होऊ नको दूत अपराधांचा. धन्यवाद.